नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो तुमच्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या लोकसभेचे अधिवेशन चालू असून या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षाकडून शेतकऱ्यांचे दोन मोठे प्रश्न सतत लावून धरले जात आहेत आणि या प्रश्नाच्या माध्यमातून सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न हा विरोधी पक्षाकडून करण्यामध्ये येत आहे. आणि ते दोन प्रमुख प्रश्न म्हणजे एक म्हणजे पी एम किसान योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार का आणि दुसरा म्हणजे देशामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना योग्य तो भाव देणार का. तर मग अखेर आज यावर केंद्रीय कृषी मंत्र्यांनी आपली बाजू मांडली असून नेमके ते काय म्हणाले आणि याबद्दल कोणत्या महत्त्वपूर्ण घोषणा केल्या आहेत, चला तर मग आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेऊया. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून पी एम किसान योजनेची रक्कम वाढवली जाणार अशा प्रकारच्या चर्चा होत्या आणि या चर्चांना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विधानामुळेच उधाण आले होते. खरे तर महाराष्ट्रामधील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारे पैसे वाढवण्यामध्ये येणार अशा प्रकारची मोठी घोषणा केली होती. तसेच त्यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत मिळणारा सहा हजार रुपयांचा निधी भविष्यामध्ये नऊ हजार रुपये करू असे देखील आश्वासन दिले होते आणि यामुळेच विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता पी एम किसान योजनेअंतर्गत मिळणारा निधी लवकरच वाढवण्यामध्ये येणार अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. तर मग साहजिकच या संदर्भात विरोधी पक्षाकडून देखील सरकारला प्रश्न विचारण्यामध्ये आला. दरम्यान या संदर्भात केंद्रामधील मोदी सरकारने संसदेमध्ये मोठी माहिती जाहीर केली आहे. केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी पी एम किसान योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारा निधी वाढवण्याबाबत सरकार दरबारी प्रस्ताव विचाराधीन आहे का नाही याबाबत सभागृहाला अवगत केले. मंत्री ठाकूर यांनी सांगितले की पी एम किसान योजनेमधून मिळणाऱ्या निधीमध्ये वाढ करण्याचा सरकारचा कोणताही विचार नाही. तसेच आतापर्यंत देशामधील शेतकऱ्यांना अठरा हप्त्याच्या माध्यमातून तीन लाख शेहेचाळीस हजार कोटी रुपयांचा निधी हा आतापर्यंत देण्यामध्ये आला आहे, असे देखील केंद्रीय कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी आपल्या उत्तरामध्ये म्हटले आहे. तसेच सिन्नरचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी कांद्याच्या हमीभावाबाबत प्रश्न विचारला होता. खासदार वाजे यांनी लोकसभेमध्ये सरकार कांद्याला हमीभाव देण्याचा विचार करत आहे का असा प्रश्न विचारला होता आणि या प्रश्नावर उत्तर देताना केंद्रीय कृषी राज्यमंत्री ठाकूर यांनी सरकार सध्या बावीस पिकांचे हमीभाव हे केंद्रीय कृषी मूल्य आयोगाच्या शिफारशीनुसार जाहीर करत आहे आणि कोणत्याही पिकाला हमीभाव जाहीर करण्यासाठी अनेक घटकांचा विचार करावा लागतो. त्यामध्ये त्यात पिकांची टिकवण क्षमता, पिकाची व्याप्ती, पिकाचा व्यापक वापर, अन्न सुरक्षेसाठी आवश्यक आणि इतर गोष्टींचा विचार करून देखील त्या पिकाला हमीभाव द्यावा का नाही हे ठरवण्यामध्ये येत असते. आणि असं म्हणत ठाकूर यांनी कांद्याला हमीभाव देण्याबाबतचा प्रस्ताव सरकार दरबारी विचाराधीन नसल्याचे स्पष्ट केले आहे आणि यामुळे मात्र शेतकऱ्यांचा मोठा भ्रमनिरास झाला आहे. शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेअंतर्गत देण्यामध्ये येणारी रक्कम वाढवली जाणार असे देखील वाटत होते. विशेष म्हणजे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अशा प्रकारचे संकेत दिले होते. मात्र आता सरकारने पी एम किसान योजनेची रक्कम वाढवण्यामध्ये येणार नाही हे देखील स्पष्ट केलं आहे आणि यामुळे मात्र शेतकऱ्यांमध्ये सरकार विरोधामध्ये तीव्र नाराजगी सध्या वाढत चालली आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.